मला मग एवढी ब- लोभ पिचका डोळा पिचका नव्हता माझ्या गणागोताचा बी माग.
आठ आठ दिवस. तरी किती दिवस राहायचे आजी?
लय झाले तर आठ.
दिवस कुठे आहे ना, आठ दिवसच ठेवतो, पंधरा दिवस. आता पंधरा दिवसाची बोली.
बोली गेली नाहीये. पहिली गोष्ट तुला जायचंच नाहीये. तर मित्रांनो, काहीच लसणाचं काम. आजी, पाठवायचं का हिला?
कोणाला?
वैष्णवीला.
मी कशाला मालकीण हो बाबा, धाडा नाही तर नका धाडा.
तुमचं काय म्हणणं आहे तुम्ही आय तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, सगळ्या यूट्यूब फॅमिलीला. तर आजचा विषय असा आहे की कुठं जायचं तुला?
मामा.
कुठं जायचं?
मामा मामा.
तिचा मूड नाही आहे आता सध्या. हाय कर पिला, हाय कर, हाय. तिनं आत्ताच आंघोळ केली, तिचा मूड सध्या नाही आहे काहीच बोलायला. आपण थोडं काय करू, लाईट लावू. तर विषय असा आहे की वैष्णवीला जायचं आहे गावाला आणि मला पण जायचं आहे गावाला. तर ती विचारत होती की जाऊ का नको, जाऊ का नको. तुला जायचं का आपल्या मामाची? तर अय ए दद्दू.
नाही पॅन्ट घालायची.
तर हिची इच्छा आहे की जायचं नाही म्हणून, आणि हिची इच्छा आहे की जायचं. जायचं मामाची तर तुला नाही का? नाही म्हणतीये. नाही जायचं?
जायचं ना बाबा, तिकडे जायचं.
जायचं तुला? जायचं का? जायचं? हा, अक्काकडे जायचं. बर, काय रे तू बाबा?
जायचं.
हा, अरे उन्हाळ्याचे काम बिम कोण कर?
करू तिथून आल्यावर पापडच राहिले.
बाकी काही नाही राहिलं. पदी सगळ्यांना पदी.
इकडे बघ अशा.
तर मित्रांनो, हिची इच्छा आहे की जायचंय म्हणून. आपण आईला पण विचारू काय म्हणणं आहे काय नाही, कारण अं, ही आता एक एक दोन दोन तीन तीन महिन्यात चार चार आठ आठ दिवस राहून येते, तरी बी जायचंच म्हणते.
दिवाळीला गेले होते.
कधी?
दिवाळीला, दिवाळीच्या वेळेस त्याच्या.
पण दिवाळीला असे किती महिने झाले?
महिने काय, चार पाच महिने झाले ना. दिवाळी उन्हाळ्यात आहे, दोन वेळेस आहे ना वर्षात.
अच्छा.
जास्त दिवस कुठे आहे ना, आठ दिवसच ठेवतो, पंधरा दिवस. आता पंधरा दिवसाची बोली.
बोली गेली नाहीये. पहिली गोष्ट तुला जायचंच नाहीये. तर मित्रांनो, काहीचं म्हणणं आहे जायचं, पण माझं म्हणणं जायचं नाहीये, कारण इकडं कामं बिमं राहिलेले. ही पोरगी पण नाही म्हणतीये, हिला करमत नाहीये कुठं. तर आपण आईला विचारू, आजीला विचारू. हे बघा लसणाचं काम. आजी, पाठवायचं का हिला?
कोणाला?
वैष्णवीला.
मी कशाला मालकीण हो.
धाडा नाही तर नका धाडा.
तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही आईला हातभार लावू लागसाल ना, भांडे गिंडे स्वयंपाक गियपाक
नाही ना, मला कशाचं येतं रे?
तुमच्या मनावर आहे. तुम्ही जर म्हणलं पाठवायचं तर पाठवायचं,
मला येत नाही काही.
पाठवायचं सांगा काय करायचं.
नाही पाठवाय.
चला कॅन्सल. तो काय म्हणणं आहे?
पाठवावंच लागत असतं. सात आठ दिवस आपल्या पोरी आल्या तशा तिला जावं वाटतं.
अच्छा
मला याच्यावर.
आजी खरं म्हणजे खरं तुम्ही जर म्हणलं ना तरच पाठव, नाही जर म्हणलं ना नाही पाठवणार.
हम्म. हा हो ना.
सांग काय करायचं?
नाही.
नाही हा बर ते बघ रे मित्रांनो, आईच्या आधी आजीला विचारत असतो.
हा हा.
आजी जर म्हणलं नाही तर नाही.
हा,
हे बघा ह्या पोरीला पण करमत नाही आजीशिवाय, त्याच्यामुळे आजी नाही म्हणायला लागलाय.
आपल्याला काय एक महिना राहायचं का आठ दिवस राहायचं आठ दहा दिवस.
महिना एक महिना कोण राहत असत
राहतो गेला राहायचं.
नाही का रे?
अरे वाळलं सवाच नाही इकडं.
आठ दहा दिवस मला डोळ्याचं ऑपरेशन करा, दिवस जाऊ दे आणि आठ दिवसात ऑपरेशन.
आजी नाही म्हणायला ना,
आजी
बरोबर आहे आजीचं. नाही का आजी?
आजी पोरीमुळं नाही म्हणायला.
पोरीला ठेव इथं. राहतं का तू?
राहू द्या मग, राहू द्या.
राहू द्यायचं इथं. राहायचं तुला आजीकड? हा राहते आजीकड?
नाही.
आजीजवळ राहते तू? आजी आपण इथंच राहू. हा बघ रे बा, आजी नाही म्हणायला लागल्या, आजी हा म्हटल्या तर जाय, कारण मला पण जायचंय आज बाहेर. हा काय
ते नाही पुसलं काय?
जा आजी सोबत हे कर. हा
हा,
आजच जाणं होईन गेलं तर तुम्ही दोन तीन दिवस नाही मग.
तर हिची सगळी मरमर चालू आहे जाण्यासाठी. मित्रांनो तुम्हीच सांगा काय इथं मस्त बस,
गाडी एस टी आहे का? नाही तर उद्या गेली असती. एस टी येते का आपली?
मस्त इथं काही काम नाही काही नाही, जास्त मस्त राहायचं.
हा,
तर जायचं जायचं म्हणायला लागली, पण आईची इच्छा आहे जा जाऊ द्या, पण आजीची इच्छा आहे नाही जायचं म्हणून. काय
गेल्या ते लग्न होऊन जाईल ना काय.
दहा तारखेला लग्न करून येईन मग
कायचं लग्न आणि कोणाचं लग्न आहे?
मी
तुम्हाला सांगितलं का लग्नाला?
सांगितलं.
मुळं आलं ना बाप्पा लग्नाचं, मग मला जायचं होतं पण
मग दोघीचं माहेर एकच आहे.
हा,
तू काऊन कॅन्सल करायला लागली याच्यामुळं? मग
नाही नाही, मला डोळ्याचं ऑपरेशन करायचं म्हणून नाही जायचं.
मग दोघी जणी जा ना तुम्ही,
दहा तारखेला लग्न आहे.
आठ आठ दिवस राहा दोघी जणी.
दोघी जणी जाऊ एक महिना येणारच नाही.
आजी आपल्याला जमन ना स्वयंपाक?
हम्म.
हा
हा, जम-
जाऊ द्या दोघीला. हा
जाऊ दे ना मग.
चल जाय रे आटप तू पण.
हा, काढा काढा थोड्या काढा.
नाही नाही.
त्याला का ताबडतोब वापरायचं नाही नाही का?
आजी खरं आजी
हा,
हा.
तुमचं कधीपासून माहेर बंद झालं?
किती वर्ष झाले
पाय बंद झाले, पाय चालता येत नाही तेव्हापासून.
नाही तर जेव्हा निघायचं तेव्हा.
आजी? किती किती दिवस राहत होते तुम्ही?
आठ दिवस.
मला महिनाभर राहत नव्हते मी. मला मग एवढी ब- लोभली इतका डोळा तितका नव्हता माझ्या गणागोताचा बी मावी.
आठ आठ दिवस
किती दिवस राहायच्या?
हा, लय झाले तर आठ रोज.
तरी किती दिवस राहायचे आजी? मग तुम्ही जात होत्या, हिला नाही म्हणायला लागल्या, मग काहून तसं?
मी कधी म्हणले नको.
आता म्हणलं ना.
आताच म्हणल्या ना तुम्ही, पोरीमुळे पाठवायचं नाही का तिलाच पाठवायचं नाही? सांगा बरं पटकन.
पोरगी घेतून.
सांभाळ सांग का तिला, राहीन का तुमच्याकडे ती?
हा, राहते.
ते बघा आजीचा म्हणजे एकदा दहा वर्ष झाले असं नाही का रे आजीचं बंद झालं जाणं.
हा, तरी दहा वर्षात दोनदा तीनदा गेले.
दहा वर्षात दोनदा तीनदा गेल्या, पण आता त्यांच्या सोबतच्या बी कोणी राहिले नाही तिथं, त्याच्यामुळे त्यांनी आता जाणं कमी केलं.
हा, कोणी गणपती एवढं राहिलं नाही.
हा नाही तर
भाऊ भावजाई असले की जा जात होते भावासाठी.
तुला जाऊ देत होते का नव्हत्या आजी?
हम्म.
हा, मला जा जाणं होतं मग.
ते ती निघली की करायची अरे रामा.
जाऊ आपण आजीला बी घेऊन जायचंय का आजी तुम्हाला सांगा?
कुठं?
वैष्णवी पोहे कशा ठेवली ग?
शिवणीला जायचं का
हो, जायचं.
आधी? कॅन्सल.
ते
कधी आहे
कधी येईन काय मला काही काय ठाऊक.
मे मध्ये
पत्रिका घेतील का? येऊ द्या ना आपल्याला.
मे मध्ये मे मध्ये.
त्याच्या पत्रिकाचं लई अप टू डेट काम राहतं.
ते काय पत्रिका घेऊन येते तिकडं नाही का आजी?
हम्म.
तोंडाला बोलत
काय सही.
तर मित्रांनो ही जायचं म्हणते आठ दिवसासाठी. आठ दिवसासाठी गेली ना तर आम्हाला करमणार नाही. हे बा हे बी जाणार आहे. जायचं ना तुला? ही पण जाणार आहे, त्याच्यामुळे हिला नाही म्हणत होतो. पण हे बघा तिचं आटपणं चालू झालं लगे, साड्या बिड्या काढणं. नुसतं हा म्हणलं तर त्याच्यात पण वाद घालायली, आठ दिवस राहीन पंधरा दिवस राहीन. पण व्हिडिओचं कसं रे मग
आता जायचं
तिकडं बनवशील का? बघायचं काय त्या चालली तर मग तिकडं तुला व्हिडिओ बनावं लागेल, टाकावं लागेल. कारण आठ दिवस जाती म्हटल्यावर आठ दिवस लोक किती कमेंट करतील की बा व्हिडिओचं काय आहे, व्हिडिओ का टाकत नाही. तर त्याच्यामुळं मी जायचं नाही म्हणत होतो मित्रांनो, बाकी काही नाही आहे. कारण व्हिडिओला गॅप पडला ना तर आठ आठ दिवस दहा दहा दिवस गॅप पडल्यावर ना कारण ती मजा नाही येणार. त्याच्यामुळं हिला म्हटलं मी की तू जायचं असेल तर जा, पण दोन चार दिवसासाठी जा आणि त्याच्यात <clears throat> त्याच्यात पण तिकडे व्हिडिओ बनव. पण आता ती म्हणते नाही मला आठ दिवस जायचं आहे. तर चला ठीक आहे, आठ दिवस का होईना, पण तिला म्हटलं तिकडे व्हिडिओ व्हिडिओ बनवून टाकत जा, कारण गॅप पडला तर सगळं विषय होऊन जातो. कारण आता आपले दहा हजार सबस्क्रायबर होत आहे.
जमा होत आली.
आणि तू जायचं म्हणते तरी चला, कारण लग्न पण आहे त्याच्यासाठी पण तिला जायचंच होतं त्या हिशोबानं.
चांगली
पण तिकडं काय करायचं आहे माहिती आहे का, छोटे छोटे शॉर्ट म्हणजे थोडे थोडे व्हिडिओ बनवत जा, कारण डेलीचं काय आहे काय नाही.
चांगली आहे आता असे चालू संध्याकाळी
आणि हिला पण दाखवत जा.
चाकू पण ते मी
हे पण म्या हे तिच्या हातातून ती चाकू घे रे.
नाही पण डोळे डोळे
तर जायचं तर जा, पण मग लवकर येण्याचा प्रयत्न कर आणि व्हिडिओ बनवून टाक, कारण लोकांना खोळंब खोळंबण्यात काही मजा नाही आहे. आईचं बी म्हणणं आहे जायला पाहिजे, कारण आपल्या दोन्ही ताई आल्या होत्या त्या हिशोबानं उन्हाळ्याला प्रत्येकाला जा वाटतंय, त्या हिशोबाने मी तिला हा म्हटलोय, नाहीतर जाण्याचं काही कारण नव्हतं.
यायचं.
कारण कसं आहे माहिती आहे का, आपल्या बहिणी आल्या म्हटलं तिला बी जाणं बनतंच, कारण प्रत्येकाला जायची इच्छा असते चार पाच दिवस.
गाडीला एवढ्या दिवस आली उन्हाळ्याला कसं काय म्हणतो
त्या हिशोबानं तिला म्हटलं जा. आजीला विचारलं, आजी पोरीमुळं नाही म्हणत होत्या, त्याच्यामुळं ठीक आहे जाऊ द्या.
गणेश वारला मग एक दिवसाने जाऊन आणून
आईची बी इच्छा आहे, नानाची बी इच्छा आहे, तर जायला काही हरकत नाही. पण जेवढं सांगितलं त्या तारखेला वापस ये, नाही का,
कोण म्हणलं होतं?
हो कोण?
कारण व्हिडिओचा आपलं जर लांबलं तर सगळा खेळ पांगून जाईल त्या हिशोबानं.
हा.
तर चला, बाकी काही नाही आहे, नाही तर तुम्हाला वाटेल की बाबा तुमच्या तुझ्या बहिणी आल्या हिला जायला प्रॉब्लेम करतो, हिला जाऊ देत नाही आहे, तसा काही विषय नाही आहे. पण कसं आहे माहिती आहे का, आपलं व्हिडिओचं काम आहे, त्याच्यामुळं आपण म्हणलं तर चला.
बोलू.
व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, आपले दहा हजार लवकरच होत आहे, त्याच्यामुळं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नक्की.
खाली.
आणि चला भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.